सावंतवाडी भटवाडी येथील श्री दत्त मंदिर इथं परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांनी स्थापन केलेल्या पादुकांचा एकशे छत्तीसावा वर्धापन दिन शनिवारी मोठ्या उत्साहात पार पडला.
ओम नमो जी गणनायका, ओम नमो जी गणनायका.
रत्नागिरी येथील सुप्रसिद्ध गायिका विनया विराज परब आणि नामवंत गायक हेमंत काशीनाथ देशमुख यांचा संगीत कार्यक्रम यावेळी सादर करण्यात आला. त्यांच्या सुश्राव्य गायनानं रसिक मंत्रमुग्ध झाले.
गणनायका, सर्वसिद्धिफलदायका. बोधरूपा, बोधरूपा, ओम नमो
श्री दत्त मंदिर भटवाडी सावंतवाडी इथं संगीत सेवेचा कार्यक्रम आयोजित केला होता. पंडित सुधाकर करंदीकर, डॉक्टर हनुमंत बर्ली विदुर्षी, डॉक्टर अलकादेव मारुलकर यांच्या शिष्या रत्नागिरी येथील प्रसिद्ध गायिका विनया विराज परब, वसंत ओक, देविदास दातार यांचे शिष्य नामवंत गायक हेमंत काशीनाथ देशमुख यांच्या अभंग, नाट्यगीत, भक्तिगीत रूपातील गायन मैफिल सजली होती. रसिकांनी उदंड प्रतिसाद त्यांना दिला. या कार्यक्रमाला संवादिनी साथ निलेश मिस्त्री, तबला साथ किशोर सावंत यांनी तर निवेदन संजय कात्रे यांनी केलं. श्री दत्त मंदिर इथं स्वामींच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येनं भाविकांनी उपस्थिती दर्शवली होती.
बोधरूपा, बोधरूपा, ओम नमो जी गणनायका, ओम नमो जी गणनायका.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.